नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे मलाई दहीपासून बदाम श्रीखंड. तर आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चाळणी ठेवायचं आहे. स्वच्छ धुतलेलं कॉटन कापड आहे, असं चाळणीमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये मलाई दही घालायचं आहे, अर्धा लिटर आहे. हे दहीला आता स्वच्छ सात ते आठ तास असं बांधून ठेवायचं, असं एक गाठ बांधून बांधून ठेवायचं असं. सर्व बाजूने असं घ्यायचं, पाणी खाली पडतं आतलं निथळून, आणि याला असं बांध गाठ बांधून ठेवायचं. असं बांधून सात ते आठ तासासाठी ठेवायचं. दहीला बांधून ठेवून पाच ते सहा तास झाले आहे. आता आपण काढून बघूया. तयार झालेलं आहे आणि हे पाणी नि नितळलेलं आहे. हे आता टाकून द्यायचं आहे. दही आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये पाव किलो पिठी साखर घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊया. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा बारीक केलेलं विलायची पावडर घालूया, बारीक केलेले बदामाचे काप घालूया, मिक्स करून घेऊया. असं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे shrikhand आपण आठ दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पुरी चपातीबरोबर खाऊ शकतो, उपवासाला सुद्धा चालतंय. ही तयार झालेली श्रीखंडची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्रीज रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.